नमस्कार मित्रांनो, निवडणुकीतील भाजपाचे कथित घोटाळे, राहुल गांधीकडे ठोस पुरावे. आयोगाकडे आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील कथित घोटाळ्यावरून काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आक्रमकता कायम आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विधानसभा मतदारसंघातील मतांची चोरी झाल्याचा गंभीर आरोप केला होता. त्यावर फडणवीसांनी विविध मतदारसंघांची आकडेवारी देत प्रत्युत्तर दिलं होतं. तसंच निवडणूक आयोगाकडूनही मतदारांवर आक्षेप हरकतीची माहिती दिली होती, पण त्यानंतर हे आरोप थांबलेच नाहीत. राहुल गांधी यांनी गुरुवारी संसदेच्या आवारात मीडियाशी बोलताना मोठा दावा केला. आपल्याकडे मतदार चोरीसाठीच्या विविध कल्पुतेचे 100% पुरावे आहेत, असे राहुल गांधी यांनी ठामपणे सांगितले आहे. निवडणूक आयोगाने संभ्रमात राहू नयेत, आम्ही हे पुरावे समोरही आणू आणि त्याच्या परिणामापासून तुम्ही वाचू शकत नाहीत. लोकशाही आणि संविधानाला संपवण्याचा प्रयत्न करणारे वाचू शकणार नाहीत, असा हल्लाही राहुल गांधींनी चढवला. राहुल गांधी यांनी यापूर्वीची निवडणूक आयोगाच्या कामकाजावर गंभीर आरोप केले आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदानादिवशी सायंकाळी वाढलेले मतदान, लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कालावधी वाढलेल्या मतदारसंख्या, मतदान वाढलेल्या मतदारसंघात भाजप उमेदवारांना मिळालेली जवळपास तेवढीच मते आदी मुद्दे पुढे करत राहुल यांच्याकडून भाजप आणि आयोगावर आरोप केले जात आहेत. संसदेतही त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. आता बिहारमधील निवडणुकीमुळे या मुद्द्याला पुन्हा हवा मिळाल्याने तो तापला आहे. बिहारमध्ये निवडणूक आयोगाने मतदारांची पूर्ण पडताळणी म्हणजेच इंटरव्ह्यू रिव्हिजन सुरू केला असून ते त्यांचे काम अंतिम टप्प्यात आहेत. यावरूनही मोठा वाद निर्माण झाला आहे. निवडणुकीच्या आधी आयोगाने हे काम हाती घेतल्याने लाखो मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याचे हेतू असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. तर निवडणुकीत पारदर्शकता आणण्यासाठी हे केले जात असल्याचे आयोगाचे म्हणणे आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टातही पोहोचलं आहे. आतापर्यंत SRIच्या माध्यमातून आयोगाने मतदारातील 21.6 लाख मृत्यू मतदारांची नावे हटवली आहेत, तर 7 लाख मतदारांची नावे एकापेक्षा जास्त मतदारसंघात आहेत. तब्बल 1 लाख मतदारांचा ठाव ठिकाणा सापडत नाहीत. आतापर्यंत 7.21 कोटी म्हणजेच सुमारे 91% मतदारांचे अर्ज आयोगाला प्राप्त झाले असून त्याचे डिजिटेशन करण्यात आले आहेत. पूर्ण पडताळणीसाठी अद्याप 2 दिवसाचा कालावधी बाकी आहे. त्यानंतर आयोगाकडे प्राप्त झालेल्या फॉर्ममधील जातील. त्यानंतर महिनाभरात अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. याच मतदारांना विधानसभेच्या निवडणुकीत मतदान करता येईल. आयोगाच्या म्हणण्यानुसार हे निवडणुकीच्या पारदर्शकतेसाठी असले तरी हे पूर्ण पडताळणी महाराष्ट्रातही का केली जात नाही? राहुल गांधीसह इतर विरोधी पक्षातील नेत्यांचे आरोप खोटे ठरवण्यासाठी आयोगाकडे आता हा एकमेव पर्याय आहे. लोकसभा ते विधानसभेच्या कालावधीमध्ये नोंदणी झालेले मतदार नियमित प्रक्रियेतून आणि खरोखरच पात्र असलेले असतील तर ती माहिती या पडताळणीमध्ये पुढे येईलच. बनावट मतदार, मृत्यू मतदार, पत्ता न आढळून येणारी यादी मतदारांचा आकडेवारी बाहेर येईल. महाराष्ट्रात पावसाळ्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीआधी आयोगाने ही मोहीम राबवली तर विरोधकांचे आरोप खरे आहे की खोटे हे सिद्ध करता येईल. आयोगाच्या आतापर्यंतच्या भूमिकेनुसार विरोधक फेक नेरेटिव्ह पसरवत असल्याचे आयोगाला वाटते, पण ठोस पुराव्यासह सिद्ध करण्याचे आयोगाकडेही नामी सिद्ध नाहीत. राहुल गांधी यांच्याकडे मतदार चोरीचे पुरावे असतील किंवा नसतील, पण या मोहिमेतून आयोग महाराष्ट्रातील निवडणूक.